नमस्कार मित्रांनो, मी नवनाथ शिंदे स्वागत करतो आपले MH corner या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमधील ज्या महिलांना जे 3000 पडलेले आहेत आणि काही महिलांना 3000 जे आहेत अकाउंटवरती आले नाही आहेत, त्यांचे अकाउंट जेवढे असतील तेवढे अकाउंट त्यांनी चेक केले, परंतु त्या अकाउंटमध्ये पैसे आलेले नाही आहेत. तर अशा वेळी मित्रांनो, काही महिलांना जे आहेत अकाउंट असून सुद्धा त्यांना पैसे पडलेले नाही आहेत किंवा काही महिलांचे अकाउंट नवीन खोललेले गेलेले आहेत तर त्यांना सुद्धा पैसे पडलेले नाही आहेत. असे भरपूर जे आहेत माझ्या कडे महिला आल्या होत्या, परंतु त्यांना पैसे पडले नाही. तर नंतर मी काय केलं, त्यांचं आधार सीडिंग चेक केलं. आधार सीडिंगवर जे आहेत जे बँक खातं त्या म्हणतात की माझ्याजवळ बँक खातं नाही आहेच, तर ते बँक खातं तिथं दाखवायला लागलं. म्हणजे कोणाला इंडिया पोस्टचं खोललेलं खातं माहीत नाही आहे किंवा कोणाला दुसऱ्या इतर कोणत्या बँकेचं खोललेलं त्यांना खातं माहीतच नसतं, तर त्या खात्यावर पैसे गेलेले असतात, ते त्यांच्या लक्षात येत नाही. त्याकरता आधार सीडिंग आपल्याला चेक करायची आहे आणि नंतरच आपल्याला त्या बँक अकाउंटमध्ये आपले पैसे जमा झालेत का नाही बघायचे. तर जमा जरी झाले नसले तर आपल्याला त्या बँकेत जाऊन त्यांची अकाउंटची KYC करायची. KYC केल्यानंतर आपले जे पैसे 3000 पडलेले आहेत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे, तर ते पैसे त्या अकाउंटवर येतील. तर मित्रांनो, अशा प्रकारे माहिती होती. आपल्याला हा व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय हिंद.